मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र. मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र. तुम्हाला समजलंच असेल आजचा व्हिडिओ कशा संबंधीचा आहे. लवकरच आलेली आहे दत्त जयंती. तर दत्त जयंती निमित्त आपल्या प्रत्येकाच्या घरोघरी त्याच पद्धतीने आपल्या जवळपासच्या मठामध्ये केंद्रामध्ये देखील साप्ताहिक पारायणाला सुरुवात होणार आहे. तर आपल्याला पारायणाची सुरुवात कधीपासून करायची आहे आणि दत्त जयंती कधी आहे हे सगळ्यात अगोदर आपण जाणून घेऊया. बघा, दत्त जयंती आहे 4 डिसेंबर रोजी. 4 डिसेंबर रोजी दत्त जयंती आहे आणि 28 नोव्हेंबर पासून आपल्याला आपल्या घरोघरी किंवा आपल्या जवळपासच्या केंद्रामध्ये आपल्याला साप्ताहिक पारायणाची सुरुवात करायची आहे. 28, 29, 30, 1, 2, 3, 4 अशी 7 दिवसाचं आपलं साप्ताहिक पारायण असणार आहे. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनेलवर तुम्हा सगळ्यांचा पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींचरणी प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, साप्ताहिक पारायणाला आपल्याला सुरुवात करायची आहे. आजचा मोस्ट रिक्वेस्टेड व्हिडिओ आणि त्याच प्रकारे सगळ्यात जास्त उत्साही मीच होते हा व्हिडिओ करण्यासाठी की गुरुचरित्राचा पारायणासंबंधीचा हा व्हिडिओ असणार आहे. आणि याचे नियम काय, अटी काय, भरपूर लोक या नियमांच्या दबावाखाली येऊनच आपलं गुरुचरित्राचं पारायण करत नाहीत. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला नियम कोणते पाळायचे आहेत, कोणतं दडपण घ्यायचं नाहीये, कारण ते दडपण घेतल्यामुळे आपण गुरुचरित्राचं पारायण करू शकत नाही. हे सगळे नियम, अटी आणि पूजा मांडणी वगैरे सगळं सविस्तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायचा आहे. बघा, आपल्या जवळपासच्या मठामध्ये केंद्रामध्ये प्रत्येकाच्या आता नाव नोंदणी देखील सुरू होईल. बघा, नाव नोंदणी जर तुम्हाला शक्य असेल, प्रत्येक ताईला माझ्या दादाला कळकळीची विनंती आहे की जर तुम्हाला शक्य असेल केंद्रामध्ये जाऊन पारायण करणं तर आवर्जून जा. नाव नोंदणी आता सुरू होईल, तुम्ही आवर्जून नाव नोंदणी करा, तुम्ही तुमचं नाव देखील द्या. बघा, गुरुचरित्राचं पारायण घरात केल्यामुळे एक गुरुचरित्र पारायण केल्याचं आपल्याला फळ मिळत असतं. पण ज्या वेळेस आपण सामूहिक पारायण करतो मठामध्ये, केंद्रामध्ये, त्यावेळेस आपल्याला अनंत पटीचं फळ मिळत असतं, सहस्त्र पटीचं फळ मिळत असतं. त्यामुळे आवर्जून सामूहिक पारायणामध्ये सहभाग घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. पण कधी कधी वेळेअभावी त्याच पद्धतीने आपल्याला घरात लहान मुलं असल्यामुळे आपण सामूहिक पारायणामध्ये सहभागी होऊ शकत नाही. पण घरात देखील करण्याची इच्छा आहे, पण एका बैठकीत कशा पद्धतीने करायचं हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. एका एका बैठकीत करावं की नाही हे देखील तुम्हाला याच व्हिडिओमध्ये समजणार आहे. सगळ्यात अगोदर आपण नियम अटी जाणून घेणार आहोत, कारण नियमांच्या दडपणाखाली येऊनच भरपूर आपल्या ताई दिदी आहेत किंवा आपले दादा आहेत ते पारायणाला बसत नाहीत. बघा, गुरुचरित्र हा पाचवा वेद मानला गेलेला आहे आणि गुरुचरित्राचं पारायण करणं हे देखील इच्छा महाराजांचीच असते, कारण आपल्या मनामध्ये गुरुचरित्र पारायण करण्याची इच्छा उत्पन्न झालेली आहे, ही देखील इच्छा महाराजांचीच आहे. आणि गुरुचरित्राचं पारायण करून घ्यायचं की नाही ही देखील परीक्षा महाराजच घेतात आणि महाराज स्वतः आपल्याकडून ते गुरुचरित्राचं पारायण करून घेत असतात. त्यामुळे जर तुमची इच्छा असेल तर नक्कीच गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. बघा, नियम सगळ्यात अगोदर सगळ्यात तुम्हाला सांगते, नंतर पूजा मांडणी सांगते, कारण नियम एकदा तुम्हाला सोपे वाटले तर तुम्ही लगेच ग्रंथ आणायला आणि लगेच पारायणाला सुरुवात कराल. ज्यावेळेस मी सांगते त्यावेळेस काय करायचं आहे. नियम सगळ्यात अगोदरचा, तुमची सगळ्यात महत्वाचा नियम हा आहे, तुमची मासिक पिरियडची डेट कोणती आहे. प्रत्येक महिलेला आपापली डेट माहित असते, ती डेट पाहून मगच बसायचं आहे. जर तुमची डेट 27 पासून किंवा 26 पासून त्या वेळेमध्ये असेल, त्या आठवड्यामध्ये असेल तुमची डेट, तर तुम्ही पारायणाला खरंच बसू नका. खरंच सांगते, जर तुम्हाला बघा 26 पर्यंत तुमचा 5वा दिवस आहे तर 26, 27, 28 ला तुम्ही पारायणाला बसू शकता. पण तुमचा चौथाच दिवस येतोय पारायणाच्या दिवशी तर तुम्ही पारायण करू नका. पाचव्या दिवसापासून आपण शुद्ध असतो, इतकं पाचव्या दिवशी आपण एक प्रकारे शुद्ध होतो, आपलं अंतःकरण देखील शुद्ध होतं, आपण पवित्र देखील होतो. त्यामुळे शक्यतो पाचवा दिवस तर हवा आहे. पण त्याच पद्धतीने फ्लो होतोय का आपला, हे देखील तितकंच महत्वाचं आहे. फ्लो पूर्णपणे थांबलेला असायला हवा आपला. त्याच पद्धतीने बघा, जर तुम्हाला बघा कधी कधी काय होतं ना, या महिन्यामध्ये आले नाही, मला 1-1.5 महिना लेटच येते, मग पारायण माझं होऊन जाईल म्हणून आपण बसतो पारायणाला, आणि मध्येच पारायणाच्या मध्येच जर पिरियड्स आले, मासिक धर्म आपला आला, तर मग काय करायचं सांगा बरं? कोणाच्या मागे लागणार तुम्ही की माझं हे अर्धवट राहिलेलं पारायण पूर्ण करा, कारण त्याला शिवता शिवत अजिबात चालत नाही. त्याच पद्धतीने ते पारायण अपूर्ण म्हणजे खंडित ठेवून देखील चालत नाही, ते तिथेच मध्ये सोडून देऊन देखील चालत नाही, ते कोणाकडून तर पूर्ण करूनच घ्यावं लागतं, त्याचं उद्यापन करावंच लागतं. अशा पद्धतीचा हा नियम आहे, सगळ्यात महत्वाचा नियम आहे. कारण हा या नियमाच्या भीतीखाली तुम्ही करत नाही, पण तुमची डेट जर तुम्हाला माहित असेल तर तुम्ही का चान्स घेता, का रिस्क घेता, असं मला म्हणायचं आहे. त्यामुळे अगोदर डेट पाहायची आहे, नंतर तुम्हाला पारायणाला बसायचं आहे. दुसरा प्रश्न की परान्न, परान्न म्हणजे काय? दुसऱ्याच्या हातचं कोणतंही अन्न, बाहेरचं कोणतंही अन्न, बेकरी प्रोडक्ट्स, बिस्किट, सगळ्यात महत्वाचं ताई बिस्किट खाल्ली तर चालतील का चहासोबत? काही देखील खायचं नाही. परान्न पूर्णपणे वर्ज्य आहे. एखाद्या हॉटेलमध्ये गेला तिथे ते कामगार बाई वगैरे असते वगैरे, किंवा जेंट्स वगैरे असतात, मग ते त्यांनी व्हेज खाल्ले की नॉनव्हेज खाल्ले किंवा त्या बाईला पिरियड्स वगैरे आलेत की नाही ते तुम्हाला माहित असतं का नाही, किंवा त्यांनी कोणत्या भावनेने ते जेवण बनवलेलं आहे तुम्हाला माहित नसतं. त्यामुळे परान्न पूर्णपणे वर्ज्य करायचं आहे, कारण परान्नाचे आपल्याला दोष लागत असतात या गुरुचरित्राच्या पारायणा काळामध्ये. तुम्ही तुमच्या आईच्या हातचं, तुमच्या भाऊजाईच्या हातचं, तुमच्या बहिणीच्या हातचं खाऊ शकता जर तिचं लग्न झालं नसेल तर. त्याच पद्धतीने तुमच्या सासूच्या हातचं तुम्ही खाऊ शकता, तुमच्या घरातलं तुम्ही खाऊ शकता, तुमच्या जावेच्या हातचं तुम्ही खाऊ शकता, म्हणजे जर एकत्र कुटुंब असेल तर.
पण तुमच्या शेजाऱ्यांच्या घरचं पाणी सुद्धा प्यायचं नाहीये, तुमच्या शेजाऱ्यांच्या घरचं अन्न देखील खायचं नाहीये. कधी कधी असं होतं की ते प्रसाद देतात, पण तुम्ही तो प्रसाद घ्या, पण तुम्ही तो ग्रहण करू नका, तुमच्या मुलीला वगैरे द्यायचा आहे. तुम्ही स्वतः पारायण करता तर तुम्ही परान्न कोणतंही घ्यायचं नाही, कोणतीच रिस्क घ्यायची नाहीये, त्यामुळे परान्न टाळायचं आहे. ताई आम्ही हॉस्टेलवरती राहतो पण आम्हाला इथे गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे, मग आम्ही काय करावं, आम्ही मेस लावलेली आहे. तर अशा वेळेस बघा, डब्बा आला की सगळ्यात अगोदर पहिल्यांदा 3 वेळा गायत्री मंत्र म्हणायचा आहे. ओम भूर्भुव स्वाहा तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. 3 वेळा गायत्री मंत्र म्हणायचा आहे, नंतर ते अन्न तुम्हाला ग्रहण करायचं आहे. पण शक्यतो टाळण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही स्वतः ते 7 दिवस काहीतरी स्वतः बनवून खाण्याचा प्रयत्न करायचा आहे त्या काळामध्ये. बघा, त्याच पद्धतीने हा दुसरा नियम झाला. तिसरा नियम, या 7 दिवसामध्ये कोणाचाही अपमान होईल, कोणाचंही मन आपल्याकडून दुखावलं जाईल अशा पद्धतीचं वागणूक किंवा वर्तणूक आपल्या हातून घडेल अशा पद्धतीची कोणतीच वागणूक आपण इतरांनाही द्यायची नाहीये. घरात देखील शांतता ठेवायची आहे. असं होतं या काळामध्ये जरा घरामध्ये थोडीशी चिडचिड देखील होऊ शकते, पण त्या चिडचिडीला बळी पडायचं नाही का ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच सांगेन मी. बघा, त्याच पद्धतीने अजून एक म्हटलं तर कांदा लसूण पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. जेवणामध्ये काय काय खायचं, जेवणाचे कोणकोणते नियम आहेत या संबंधीचा व्हिडिओ मी नक्कीच लवकर घेऊन येईन, कारण जेवणासंबंधीचा व्हिडिओ तुम्हाला व्यवस्थित डिटेलमध्ये तुम्हाला मी भाज्या कोणत्या खायच्या, काय काय खायचं काय नाही हे थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. कारण आता आपल्याला पूजा मांडणी देखील सांगायची आहे, कारण एकाच व्हिडिओमध्ये सगळं सांगितलं तर व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल. त्यामुळे जेवणासंबंधीचे नियम आहेत त्या संबंधीचा व्हिडिओ मी नक्कीच दुसरा बनवण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याच पद्धतीने बघा, चामड्याची चप्पल आपल्या पायामध्ये घालायची नाही, चामड्याची चप्पल चुकूनही आपल्या पायामध्ये घालायची नाही. गादीवरती बसायचं नाहीये, गादीवरती झोपायचं नाहीये. त्याच पद्धतीने बघा, आपल्या डोक्याखाली उशी देखील मऊ गादीची घ्यायची नाहीये, तुम्ही दुसरं काहीतरी डोक्याखाली घ्या. त्याच पद्धतीने ज्यांचे गुडघे दुखतायत त्यांनी काय करावं, तर त्यांनी खुर्चीवर बसलं चालेल का, खुर्चीवर बसून पारायण केलं चालेल का, होत चालेल, काही हरकत नाहीये. गुरुचरित्र पारायणाचा गुरुचरित्र ग्रंथ हा असा ग्रंथ आहे जो ग्रंथ तुम्ही असाच हाताळू शकत नाही. आपल्याला 1-2 ग्रंथ वाचण्यासाठी आपण गुरुचरित्राचा ग्रंथ बाहेर काढू शकत नाही, एवढे एक लक्षात घ्या तुम्ही. आणि गुरुचरित्राचा ग्रंथ अतिशय पवित्र आणि गुरुचरित्राचा 5वा वेद आणि अतिशय माझ्या हृदयाच्या जवळचा असणारा हा गुरुचरित्राचा ग्रंथ आहे. त्यामुळे बघा, गुरुचरित्राचं पारायण करताना हा ग्रंथ चुकूनही उघडा ठेवायचा नाही, एवढी एक काळजी आपल्याला घ्यायची आहे. एक लाल रंगाचं वस्त्र आणायचं आहे आणि तो तुम्हाला गुरुचरित्राच्या पारायणाच्या टायमिंगला तुमचा अध्याय पठण झाले की तुम्ही व्यवस्थित तो झाकून ठेवायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला गुरुचरित्राच्या पारायणाचे हे छोटे छोटे नियम आहेत ते पाळायचे आहेत. त्याच पद्धतीने बघा, जसे की सांगितलं चामड्याची चप्पल वगैरे तुम्हाला घालायची नाहीये. तो आणि आता थंडी पडलेली आहे म्हटल्यानंतर बघा आता थंडी लागते, मग आपली पाठ वगैरे दुखते, कंबर कोणाची दुखत असते, तर अशा वेळेस काय करायचं, गादीवर झोपण्याची सवय आहे तर तुम्ही चटई टाका, सतरंजी टाका, तुम्हाला एकावर एक 2-3 टाका आणि त्याच्यावरती झोपा, पण तुम्ही गादीवर झोपायचं नाहीये. आणि शक्यतो रात्री डाव्या कुशीवरती झोपण्याचा प्रयत्न करायचा आहे, कारण डाव्या कुशीवरती झोपल्यामुळे आपल्याला दत्त महाराज काही ना काहीतरी संकेत देत असतात. आणि या 7 दिवसामध्ये तुम्हाला नाही अनुभव आला तर विचारा, नक्कीच नक्की 100% अनुभव येणार. त्यामुळे तुम्हाला हे सगळे नियमांचं पालन करायचं आहे. त्याच पद्धतीने अतिशय महत्त्वाचा नियम तो म्हणजे ब्रह्मचर्याचं पालन. आता भरपूर महिला म्हणतात की ब्रह्मचर्य म्हणजे काय? बघा, नवरा आणि बायको या दोघांमध्ये कोणताही शारीरिक संबंध होता कामा नये, यालाच ब्रह्मचर्य म्हणतात. त्यामुळे ब्रह्मचर्य पूर्णपणे कडकडीत वर्ज्य करायचं आहे. मांसाहार तर कोणी खाणारच नाही, पण आपल्या घरातील इतर व्यक्तीही मांसाहार करणार नाहीत याची काळजी घ्यायची आहे. आपल्या घरामध्ये त्या अन्नदान आपण शिजवणारच नाही, पण आपल्या घरातील व्यक्ती बाहेर जाऊन देखील खाणार नाही याची काळजी घ्यायची आहे. कारण आपण आपल्या स्वतःसाठी करत नाहीये, ती महिला स्वतःसाठी करत नाहीये. सगळ्या दादांना देखील माझी कळकळीची विनंती आहे बरं का, ती महिला स्वतःसाठी कधीच काही करत नसते, आपल्या घरासाठी आपल्या परिवारासाठी करत असते. किंवा बघा आता मिस्टर आपले दादा करत असतील तर अर्थात ताई समजूनच घेते, म्हणजे त्यांची मिसेस समजूनच घेत असते, ती काही करणार नाही, उलट ती जास्त आवडीने करते. पण कधी कधी असं होतं की महिला खूप आपल्या घरासाठी काही ना काही तर धडपडत असते, काही ना काही तर करत असते, पण घरातले पुरुष असतात ते ऐकत नसतात. तर अशा वेळेस तुम्ही आवर्जून त्यांना देखील साथ द्यायची आहे. गुरुचरित्र पारायण काळामध्ये मांसाहार कडकडीत वर्ज्य, धूम्रपान पूर्णपणे वर्ज्य, म्हणजेच तुम्ही व्यसन देखील कोणतं करायचं नाहीये. त्याच पद्धतीने बघा अजून एक महत्वाची गोष्ट आहे, स्त्रीचा अपमान, दादांना कळकळीची विनंती आहे, स्त्रीचा अपमान आपल्या हातून होईल अशी देखील वागणूक कोणी करायची नाही. आपल्या दारात कोणी आलं तर त्याला हाकलून द्यायचं नाहीये. आपल्या दारामध्ये जरी कोणी आलं तर त्याला मोकळं घालवायचं नाहीये, त्याला चहा पाणी तरी विचारायचं आहे. आपल्या घरामध्ये कोणी सवासण आली, सुहासीन आली तर तिला हळदी कुंकू लावल्याशिवाय घरातून बाहेर घालवायचं नाही आणि काहीतरी प्रसाद म्हणून एखादं फळ तरी तिला द्यायचं आहे, तिच्या पाया पडायचं आहे, नमस्कार करायचा आहे, एवढे करायचं आहे. बघा हे छोटे छोटे नियम आहेत, या नियमांचं तुम्हाला पालन करायचं आहे. या गुरुचरित्र पारायणाच्या काळात सप्ताहामध्ये तुम्हाला नखे कापायचे नाहीये, तर दाढी केस कापायचे नाहीयेत, हे देखील हा एक नियम आहे. त्याच पद्धतीने आता गुरुचरित्राच्या पारायणाची मांडणी कशी करायची, तुम्ही जिथे कुठे गुरुचरित्र पारायणाची मांडणी करणार आहात त्याच्या अगोदर तुम्हाला तुमच्या घरातले जाळी जळमाटे सगळे काढून घ्यायचे आहेत. अगोदरच तुम्हाला आदल्या दिवशी एक गाय आणि 4 कुत्रे यांना तुम्हाला पोळी खायला घालायची आहे. गुळ पोळी घाला किंवा नुसती पोळी घातली तरी देखील चालेल. एक गाय आणि 4 कुत्रे यांना आवर्जून आपल्या जवळपास गाई कुठे आहे का बघा, तिथे त्या एका गाईला आणि 4 कुत्र्यांना आपल्याला एक पोळी खाऊ घालायची आहे. जर तुमच्या जवळपास गाई नसेल, कुत्रे आहेत पण गाई नाहीये, तर तुम्ही बाहेर तो गाईच्या नावाने नैवेद्य ठेवू शकता, म्हणजे इतर पशुपक्षी ते खाऊन जातील. त्याचं पुण्य म्हणजे त्याचा लाभ आपण गाईच्या नावाने ठेवला होता, त्यामुळे त्या काही हरकत नाहीये. त्याच पद्धतीने आपल्या जवळपासच्या मठात देखील जायचं आहे, महाराजांच्या मठात जायचं आहे, महाराजांना विनंती करायची आहे. जाताना नारळ, खडी साखर आणि एक फुल तुम्हाला घेऊन जायचं आहे आणि महाराजांना तिथे गेल्यानंतर महाराजांच्या चरणाशी ते ठेवायचं आहे. जमल्यास एक डझन केळी देखील घेऊन जा, तिथे महाराजांना अर्पण करायचे आहे. आणि महाराजांना सांगायचं आहे की मी या आपल्या घरामध्ये या या कारणासाठी गुरुचरित्राचं साप्ताहिक पारायण दत्त जयंती निमित्त मी ठेवलेलं आहे. ते पारायण मी कोणी नाहीये, माझ्याकडून तुम्ही स्वतः पूर्ण करून घ्या, कारण या पारायणामध्ये खंड पडणार नाही, कोणतंही विघ्न येणार नाही, याची काळजी महाराज तुम्ही घ्या आणि या पारायणाला तुम्ही स्वतः उपस्थित राहा असं महाराजांना आमंत्रण द्यायचं आहे. आता हा संकल्प झाला का? तर अजिबात नाही, हा संकल्प नाहीये. महाराजांना तुम्ही आमंत्रण दिले आणि विनंती केली आहे की आपल्या पारायणामध्ये कोणताही खंड पडू नये, यासाठी आपण महाराजांना विनंती केलेली आहे. नंतर आपण आदल्या दिवशी जाऊन यायचं आहे. नंतर तुम्ही पारायण कोणत्या वेळामध्ये करू शकता? तुम्ही पहाटे 3 वाजल्यापासून तुम्ही दुपारी 4 वाजेपर्यंत पारायण करू शकता. फक्त दुपारी 12 ते 12:30 ही वेळ वर्ज्य करायची आहे, कारण ही वेळ दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ आहे, विश्रांतीची वेळ आहे. त्यामुळे या वेळेमध्ये तुम्हाला पारायण कोणतीही सेवा करायची नाही. तुम्ही पहाटे 3 ला बसा, 7 ला बसा, त्याच पद्धतीने 9 ला, 10 ला, 11 पर्यंत तुम्ही वाचन करू शकता. 11:30 11:45 पर्यंत तुम्ही वाचन करू शकता, पण 12 नंतर तुम्हाला 12:30 पर्यंत वाचन करायचं नाही. नंतर तुम्ही 12:30 नंतर 4 वाजेपर्यंत वाचन करू शकता. आता एका बैठकीत ताई ग्रंथ पठण करावा का? तर बघा, तुम्ही शक्यतो पहिल्या दिवशी 1 ते 9 अध्याय असणार आहेत, तर तुम्ही पहिल्या दिवशी, आणि आपल्या ग्रंथात दिलेलं आहे की कुठल्या दिवशी किती अध्याय वाचायचे आहेत, तरी देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते तुम्हाला, कारण आता हे सांगत बसले तर अजून व्हिडिओ खूप मोठा होईल. पहिल्या दिवशी 1 ते 9 अध्याय वाचायचे आहेत आणि 1 ते 9 अध्याय समजा लहान मुलं आहेत, घरात वृद्ध आहेत, आपल्याला अचानक उठावं लागतं किंवा कोणाचे गुडघे दुखतात, त्यामुळे अचानक एवढं जास्त वेळ बसू शकत नाही, तर तुम्ही काय करायचं आहे, पहिले 1 ते 4 अध्याय वाचा आणि थोडा वेळ उठून नंतर थोड्या वेळाने तुम्ही दुसरे अध्याय वाचले तरी देखील चालतील, काही हरकत नाहीये. ज्यांना शक्य आहे त्यांनी एका बैठकीत पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. कारण कधी काय होतं माहितीये का, आपल्याला हे प्रॉब्लेम्स असतात आणि यामुळे आपण गुरुचरित्राचं पारायण करत नाही. शेवटी आपला भाव महत्वाचा आहे, आपण किती शुद्ध अंतःकरणापासून ही सेवा करतोय हे महत्वाचं आहे. त्यामुळे तुम्ही उठता बसता जरी केलं तरी देखील चालेल. त्याच पद्धतीने मांडणी जिथे करणार आहात तुम्ही तिथे कोणाचाही हात लागणार नाही. त्याच पद्धतीने जिथे मांडणी करणार आहात तिथे तुम्हाला गोमूत्र टाकून ती जागा स्वच्छ करायची आहे. पाटाखाली रांगोळी काढायची आहे, त्याच्यावरती स्वस्तिक काढायचं आहे, त्याच्यावरती तुम्हाला हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे, चौरंग त्याच्यावरती ठेवायचा आहे. भगवं म्हणजेच केसरी किंवा तुम्हाला पिवळ्या रंगाचं वस्त्र त्या चौरंगावरती अंथरायचं आहे. त्याच्यावरती एक नारळ आणि तुम्हाला दक्षिणा आणि एक फुल ठेवायचं आहे आणि विड्याचं पान ठेवायचं आहे. नसेल तुम्हाला नारळ नसेल ठेवायचा, कलश ठेवायचा आहे तर तुम्ही कलश देखील ठेवू शकता. आपल्या दत्त महाराजांची मूर्ती फोटो किंवा स्वामी महाराजांची मूर्ती फोटो असेल तर पहिल्या दिवशी त्यांना अभिषेक घालायचा आहे. पुरुष सुक्तम एक वेळा, स्त्री सुक्तम एक वेळा म्हणून तुम्हाला त्यांना अभिषेक घालायचा आहे. काही शक्य नाही तर श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त किंवा श्री स्वामी समर्थ म्हणून त्यांना पहिल्या दिवशी अभिषेक घालायचा आहे. त्यांना विराजमान करायचं आहे पाटावरती. दोन्ही साईडला समया लावायच्या आहेत किंवा डाव्या साईडला एकच आरती लावली तरी देखील चालेल. धूप दीप अगरबत्ती लावायची आहे. चौरंगावरती बहुत तुम्हाला रांगोळी काढायची आहे. त्याच्या समोर अजून एक पाट ठेवायचा आहे, त्याच्यावरती तुम्हाला आपला हा ग्रंथ ठेवायचा आहे. ग्रंथाखाली देखील एक कपडा असायला हवा. त्याच पद्धतीने ग्रंथ झाकण्यासाठी एक कपडा असायला हवा. अशा पद्धतीने आपल्याला मांडणी करायची आहे. जोपर्यंत आपलं पारायण सुरू आहे तोपर्यंत धूप दीप अगरबत्ती सुरू असेल याची काळजी घ्यायची आहे. अगरबत्ती देखील सुरू असायला हवी, धूप देखील सुरू असायला हवा. आपला तेलाचा दिवा, तुपाचा दिवा, तुम्ही जो दिवा लावणार आहात तो दिवा देखील चालू असायला हवा. त्यामुळे आपल्या जवळपास धूप दीप एक्स्ट्रा, तेल एक्स्ट्रा घेऊन बसायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला आपल्या जवळपास पारायणाला बसताना या या गोष्टी घेऊन बसायच्या आहेत. खाली बसायला आपल्याला आसन घ्यायचं आहे, डायरेक्ट जमिनीवरती बसायचं नाही, कारण आपण जी केलेली सेवा आहे ती सगळी भूमातेला अर्पण होत असते. त्यामुळे खाली बसताना आपल्या स्वतः खालसाठी एक आसन घ्यायचं आहे. आपल्या शेजारी एक आसन ठेवायला विसरायचं नाही, कारण दत्त महाराज, स्वामी महाराज साक्षात तिथे उपस्थित असतात. त्यामुळे आपल्या बाजूला एक आसन ठेवायला विसरायचं नाही. सुरुवात आपल्याला कशाने करायची आहे तर बघा, सगळ्यात अगोदर पहिल्या दिवशीच नाही, रोज तुम्हाला गुरुचरित्राचं पारायण करताना सगळ्यात अगोदर तुम्हाला गायत्री मंत्राची एक माळ घ्यायची आहे, स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राची एक माळ घ्यायची आहे. नंतर तुम्हाला अथर्वशीर्ष एक वेळा बोलायचं आहे, स्वामी स्तवन बोलायचं आहे आणि नंतर आपले अध्याय पठण करायचे. रोज तुम्ही हे करा, नाही शक्य तर पहिल्या दिवशी तरी करण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि नंतर तुम्हाला बाकीचे सगळ्या अध्याय पठण करायचे आहेत. त्याच पद्धतीने बघा, तुम्ही जो घरामध्ये नैवेद्य तुमच्यासाठी करणार आहात, म्हणजे तुमच्यासाठी खायला जे करणार आहात ते तोच नैवेद्य तुम्हाला सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळेस पोथीला, ग्रंथाला वगैरे दाखवायचा आहे आणि नंतर तुम्हाला तो खायचा आहे. त्याच पद्धतीने तुम्ही फळाचा नैवेद्य किंवा दूध साखरेचा नैवेद्य जरी दाखवला तरी देखील चालणार. तसेच सायंकाळी झोपताना रोज तुम्हाला विष्णू सहस्त्रनामाचे पठण करायला विसरायचं नाहीये, कारण आपल्या हातून कळत न कळत दिवसभरात काही ना काहीतरी पाप घडतं, काहीतरी वाईट कृत्य घडत असतं, त्या सगळ्या कोणती तरी चूक घडत असते. त्या चुकातून तुम्हाला वाचायचं असेल तर तुम्हाला विष्णू सहस्त्रनामाचं रात्री रोज झोपताना तुम्हाला पठण करायचं आहे आणि पठण करणं शक्य नसेल तर श्रवण करूनच झोपायचं आहे. एवढी एक गोष्ट तुम्हाला आवर्जून लक्षात ठेवायची आहे. विष्णू सहस्त्रनाम पठण केल्यामुळे आपल्या दिवसभरात कोणत्याही चुका आपल्या हातून घडल्या असतील तर त्या चुका माफ केल्या जातात. त्यामुळे विष्णू सहस्त्रनाम रात्री झोपताना पठण करायला विसरायचं नाहीये. या छोट्या छोट्या चुका आपल्याला टाळायच्या आहेत आणि या नियमांचं पालन करून तुम्हाला गुरुचरित्र पारायणाला बसायचं आहे. लवकरात लवकर आपल्या जवळपासच्या केंद्रात जाऊन तुम्हाला आपल्या गुरुचरित्राचे पोथी आणायचे आहे आणि गुरुचरित्र ग्रंथ आणून आपल्या घरामध्ये नाही तर आपल्या जवळपासच्या केंद्रामध्ये जाऊन तुम्हाला सामूहिक पारायण करायचं. श्री स्वामी समर्थ.